मेळघाटच्या Dharni तालुक्याअंतर्गत सर्वसामान्य नागरिकांशी संबंधित मागण्या पूर्ण करण्याबाबत राज्यात आघाडी सरकारचा विरोध करून किसान जन आक्रोश महामोर्चा भारतीय जनता पक्षाच्या Dharni तालुका कमिटीकडून आयोजित करण्यात आला होता. सदर मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड Dharni ते मुख्य रस्त्याच्या मार्गे उपविभागीय अधिकारी कार्यालय Dharni येथे धडकला, ज्यामध्ये भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत शेकडो मेळघाटवासी उपस्थित होते. मेळघाटातील शेतकऱ्यांच्या समस्यांना अनुसरून भारतीय जनता पार्टीकडून तब्बल 22 मुद्द्यांना अनुसरून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये प्रामुख्याने तालुक्यात ओला दुष्काळ घोषित करून लाभ देण्याबाबत, पीक विमा, PM किसान योजना, पीक खरेदी, नाफेड केंद्र सुरू करणे, घरकुल लाभ, श्रावणबाळ योजना, रस्त्यांचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम विभाग, खंडवा ते अकोट रेल्वे लाईन काम सुरू करणे अशा एकूण 22 मुद्द्यांना भाजपाच्या मोर्चांनी हात लावला होता. सदर मोर्चा भाजपाच्या जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भाजपाचे माजी कृषी मंत्री अनिल बोंडे, जिल्हा अध्यक्ष निवेदिता चौधरी व मेळघाटचे माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या नेतृत्वात घेतला गेला. Dharni भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष हिरालाल मावसकर यांच्याकडून महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चातील सर्व मुद्दे महत्त्वपूर्ण असून याची दखल प्रशासनाकडून घेणे गरजेचे आहे, असे बोलताना अनिल बोंडे यांनी सांगितले.
Maharashtra शासनाने शेतकऱ्याकडे, शेतमजुराकडे, गावाकडे, Vidarbhaकडे संपूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळं जनतेचा आक्रोश आहे. या जन आक्रोशाला आज इथे धारणीमध्ये वाचा फोडली आणि मोठ्या संख्येनं सर्व शेतकरी, आदिवासी बांधव इथे आले. खूप मोठ्या समस्या आहे. मागच्या वर्षीचे पैसे अजूनपर्यंत दुसरा हप्ता आलेला नाही. तहसीलदारांनी कबूल केलं अजूनपर्यंत पैसे आले नाही, त्याच्यामुळे दुसरा हप्ता यांच्या खात्यात गेला नाही. उद्धव ठाकरे कितीही सांगो दसरा मेळाव्यामध्ये की मागचे पैसे आम्ही पूर्ण दिले, पण धारणीमध्ये ही सत्य परिस्थिती सगळ्यांच्या समोर आहे. या वर्षीची तर नुकसान भरपाईचे पंचनामे सुद्धा केले नाही. कोणी गावात तिथे जायला तयार नाही. मक्याच्या नोंदणीसाठी ई पीक पेरा मागतात, पण ई पीक पेरा पूर्णतः झाला नाही, हे आदिवासी शेतकरी करू शकत नाही आणि म्हणून तलाठ्यांनी करावं ही आग्रही मागणी आम्ही केली. देवेंद्र फडणवीस सरकारने 132 केव्हीचं सेंटर आणलं होतं, परंतु ते या सरकारने बंद करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं Dharni 15-15 मिनिटापासून 15-15 तासापर्यंत अंधारात राहते, परंतु त्याची या सरकारला फिकीर नाही. श्रावणबाळ संजय गांधीचे पैसे 4 महिन्यापासून मिळाले नव्हते. आता गेल्यानंतर RDCशी भेटलो आणि आता 2 महिन्याचे पैसे दिले जाईल, त्याच्यानंतर 1 महिन्यानंतर 2 महिन्याचे पैसे दिले जाईल. आज या आक्रोशाला निश्चितपणे यश आलेलं आहे. 25 वर्षात 3 पिढ्याचे पुरावे वनजमिनीच्यासाठी मागितले जातात. आता त्यांनी सांगितलं की हे जंगलामध्ये काय पुरावा झाडाला मागणार आहे का वाघाला मागणार आहे का सिंहाला मागणार आहे?
तर त्याच्यामुळे हे पुरावे शक्य नाही. ग्राम समितीने ठराव घेतला, 3 लोकांनी ठराव घेतला तर तो पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावा याचा सुद्धा प्रस्ताव पाठवायला सांगितला. साधारणतः 1.5 तासपर्यंत चर्चा केली. आज SDO नव्हते. दुर्दैवाने या Dharni आदिवासी भागामध्ये सगळे अधिकारी पाहिजे, पण इथे पूर्ण वेळ तहसीलदार नाही. एकच नायब तहसीलदार आहे, त्याला तहसीलदाराचा चार्ज दिलेला आहे, मंडल अधिकाऱ्याला नायब तहसीलदाराचा चार्ज दिलेला आहे. आणि हे आदिवासीचं भलं करायचं सांगतात, हे आदिवासीचं भलं करायला सांगतात. यांना वसुली धारणीमधून मिळणं शक्य नाही. गोरगरीब लोक आहे म्हणून धारणीकडे लक्ष देत नाही. यांच्या डोक्यात फक्त मुंबई, यांच्या डोक्यात पश्चिम Maharashtra. Melghat सारख्या कुपोषित भागामध्ये धान्यसुद्धा पूर्ण येत नाही, धान्यामध्ये कटौती येते, आलेलं धान्यसुद्धा बोगस सडलेला तांदूळ येतो, ते सुद्धा लक्षात आज आम्ही आणून दिलेलं आहे. आज या शेतकऱ्यांनी जे एकी दाखवली, या शेतमजुरांनी एकी दाखवली, त्यांचा खरोखर आज विजय झालेला आहे. मनरेगाच्या या सगळ्या मजुरांना सुद्धा बांधकाम मजूर म्हणून पगार सुरू झाला पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही रेटलेली आहे.
Maharashtra सरकारचा ड्रायव्हर आणि कंडक्टर काहीच कामाचा नाही असे बोलून सरकारचा तीव्र निषेध त्यांनी ह्यावेळी नोंदविला. आता या मोर्चानंतर संबंधित स्थानिक व वरिष्ठ प्रशासन कोणती दखल घेणार ही महत्त्वपूर्ण बाब आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.